Welcome to Konark. आता कोणार्कला आहे आपण सूर्य मंदिरला. माझ्यासमोर सूर्य मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. हे सूर्य मंदिर आहे, पुढे जाऊन बघूया व्ह्यू कसं दिसतोय. पूर्ण गॅलरी आहे मंदिराची, ते दाखवलंय सगळं. हे बघा इथे मशीनमध्ये मॅप आहे, माहिती देते मशीन पूर्ण. मंदिराच्या कुठल्या भागाला काय बोलतात ते सगळं दिलंय इथे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण चाललो होता पुरीतले सगळे मंदिरं करायला. आहेत 7-8 मंदिर आहेत, लांब लांब आहेत. कार केली आपण, प्रायव्हेट कार केली आहे. बघूया, 7 सीटर आहे कार. दाखवतो तुम्हाला सगळं व्ह्यू, फोटो बिटो, मंदिराचे दर्शन घेतो. भेटूया पुढे. हॉटेलला चेकआउट करून आपण आता निघालो आहे. ही आपली कार आहे, 7 सीटर एर्टिगा. बघा भारी गाडी. प्रवासाला सुरुवात झाली आहे आता. पुरी एक्सप्लोअर करतोय पूर्ण आपण. इथे 7 मंदिर आहेत, ते फिरू आपण.
बॅक कॅमेरा चालू कर.
गणपती बाप्पा. नाश्त्याला आलो आता आपण. गाडी पार्किंग करू.
Left left left.
नाश्ता करायला थांबलोय आपण आता. गरम चाय, काय बोलला काय माहीत, बोलला काहीतरी.
आइए भैया आइए, चाय कॉफी चाय नाश्ता आइए.
मसाला डोसा बनवतात वाटतं.
हाँ भैया डोसा बनेगा.
ये काच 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 कडा का भाई. मसाला डोसा है क्या?
हाँ भैया.
मसाला डोसा है?
हाँ मसाला डोसा है, मसाला डोसा प्लेन डोसा भी है, वाटर डोसा है, कुछ सब डोसा है.
काय बोलला?
6-7 आइटम डोसा है.
त्याच्या भाषेत बोलला, ओडिसाच्या. कसा ठोकतोय. नाश्ता आलाय,
अरे वो
इडली मेंदू वडा.
एक लेके आना, रवा वाला क्या है वो दूसरा वाला वड़ा है ना, वो एक प्लेट लेके आ जाओ.
रवा वडा आहे, रवा वडा बघा खातायत सगळे मस्त. गंधार अजून खायला काय होतंय? मसाला उत्तप्पा आहे आता. एक एक व्हरायटी ट्राय करतोय.
कसा आहे आमचा माणूस दणकेबाज. मंगाव खाव बगाव खाव, खायला लाजायचं रे भाई. या माणसाकडून शिका, खायला लाजायचं नाही. विषय झालाय. हे ऋतिक, नाश्त्याची चव कशी होती? टेस्ट सांग जरा.
एकदम घाण, एकदम घाण. दाखव ते, एकदम घाण.
नाव मोठं लक्षण खोटं.
वाचता येणार ना तरी बघा.
ट्रान्सलेट करू परत येऊ नका बोल. किती आता काय.
त्यावरून निघालो आता प्रवासासाठी. चंद्रभागा समुद्र आहे. चंद्रभागा बीचवर आपण निघालो आता.
तो काला वाला
इथं आहे बघ.
गॉगल कितनी बार मुझे
Welcome to Konark. आता कोणार्कला आहे आपण सूर्य मंदिरला. माझ्यासमोर सूर्य मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. हे सूर्य मंदिर आहे. पुढे जाऊन बघूया व्ह्यू कसं दिसतोय. ते गॅलरीत चाललोय आपण. मंदिराचं पूर्ण हे आहे इथे. पूर्ण गॅलरी आहे मंदिराची. ते दाखवलंय सगळं. हे बघा इथे ते मशीनमध्ये मॅप आहे, माहिती देते मशीन पूर्ण. मंदिराच्या कुठल्या भागाला काय बोलतात ते सगळं दिलंय इथे.
मस्त.
ही ए गॅलरी होती, आता ही बी गॅलरी आहे. बघूया इथे मंदिराचा कोणता भाग दाखवत आहे.
हा अरुणा स्तंभ आहे, बघू शकता केवढा मोठा आहे. याच्यात दिसत नाही असं दाखवतो. बघू आपण सगळ्या मूर्त्या कशा कशा दिसत आहेत, कशा कशा आहेत. प्रत्येक मूर्ती तिच्यावरती माहिती आहे. हे आज म्हातारा म्हातारी बी आहे. चला खाली मिळूया. कोणार्क फ्लेम सूर्य मंदिराचा पिक्चर आहे, पूर्ण दाखवले त्यांनी. थिएटरमध्ये बसलो आम्ही आता.
ये भारतवर्ष है जिसे दुनिया।
कोणार्क मंदिरात प्रवेश केलाय आपण. बघा कोणार्क मंदिराचा रस्ता आहे हा, आतमध्ये जायचा. हे बघा कोणार्क मंदिर आहे, कसला व्ह्यू मस्त आहे बघा. मस्त आहे कोणार्क मंदिर. वाव, मस्त व्ह्यू आहे. व्ह्यू दाखवतो.
भाऊ 300 रुपये लगा. भाऊ आमची तिकीट आहे तेवढी, चल. भाऊ आमची तिकीट आहे 300. भाऊ आमचा गाईड आहे. नशीब तू असं बॅग लागा ना. ए थांब याला हात धर.
मित्रांनो, मंदिर बंद आहे. मंदिर पडलं होतं त्याच काळी. त्यानंतर इंग्रजांनी मंदिर इथली जागा साफ करून चांगलं केलं होतं. आता हे पर्यटन स्थळ झालंय. बघू शकता एवढे पर्यटन आहेत. मंदिरात दर्शन करायला भेटत नाही कारण की मंदिर सगळं पडलंय. बंद आहे. ही 10ची नोट आहे आपली. आणि हा बघा सूर्य मंदिर एक्सप्लोर झालंय, दिसलं असेल तुम्हाला. चला भेटूया आता पुढे, परत प्रवास चालू केलाय आपण. मित्रांनो, आपण आलो त्या लिंगराजमला. मोबाईल अलाउड नाही मंदिरात, मोबाईल गाडीतच ठेवून जातो. बघूया आल्यावर सांगतो काय काय होतं. चला भेटूया नंतर. आता लिंगराजमचं दर्शन झालंय. मोबाईल अलाउड नव्हता तिकडे, मग काय शूट बीट काय केलं नाही. आता झालंय दर्शन बिर्शन. आता जातो ट्रेन पकडतो. बाकीचे 2-3 टेम्पल राहिले, 7 होते, 4 झाले, 3 राहिले. आता ट्रेन आहे आपली 4 वाजता भुवनेश्वरवरून, पकडूया, जाऊया. सांगतो तुम्हाला आता पुढे. चला बाय.